फार वर्षापूर्वी सावित्रीबाईंनी मुलींसाठी शाळेची दारं खुली करून दिली. तरीही मोलमजुरी करत असणाऱ्या अशिक्षित लोकांच्या मनात मुलींच्या शिक्षणाविषयी अनास्थाच होती. प्रसिद्ध लेखिका विमल मोरे यांच्याही बाबतीत तेच घडलं. घरची परिस्थिती हलाखीची, आई वडील अशिक्षित, त्यामुळे त्यांना शाळेत जाता येत नव्हतं. पण त्यांचा दादा त्याला शिक्षणाचे महत्त्व समजलेले होते, म्हणून विमल मोरेंचं शिकायचं नक्की झालं.
Disconnected.
विद्यामंदिर पुष्पनगरचे कलाकार आपणासमोर सादर करीत आहेत इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील नाटिका माझं शिकायचं नक्की झालं.
तुझ्या पायानिशी कुणी सान साधसुन्या काळजाची तुझ्या कामी जाई. तरी देवा शरण यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या घाई, ववाळून उधळतो जीव माय बापा, मन वायोरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला.
अगं आई, अहो बाबा, मी पोलीस झालो. मला पोलिसाची नोकरी मिळाली.
काय काय, पोलिसाची नोकरी मिळाली?
समजा छान झालं बघ. आमच्या कष्टाचं चीज झालं. आम्ही समजा शाळा रस्ता घालवलं. तुझ्यामुळे आम्हातले चांगले दिन बघायला भेटतील बघ. आता तुझं लगीन करा, आम्ही मोकळे झालो. आई, बाबा, मी पोलीस स्टेशनला जाऊन येतो.
अरे, जेवण तयार आहे, जेवून तर जा.
आई, ऑफिसमध्ये थोडं काम आहे, ते करून येतो, मग जेवतो. बरं बरं, जाऊन ये. अगं ए, जेवण तयार झालं तर जेवायला वाढ. उशीर निघाया आणि तू पण जेवाय घे.
बरं बरं. ए पोरांनो, या जेवायला.
आई, कुठं जायची तयारी चालली?
जातो मागाला. किती दिवस इथं बसून राहायचं?
बाबा कुठल्या गावाला जाणार? आपल्या लोकांची बोरगावला पाला येते, उद्या मोरला गावाला जाणार आहे, तिथं वाहत जायला पाहिजे.
ए इमे, बघत जाऊ तुझी कापडं आणि इकडं. उशीर होतो या निघाया.
आई, इमीला गावाला घेऊन जातो, मी तिला शाळेत घालणार आहे.
तुझा दोस्त बिस्क फिरली की काय? उरला शाळेत घालतो म्हणतोस? लय शिकलास म्हणजे शाणा झालास वय?
बाबा, तुम्ही उगी शिकता, त्या शिकण्यासारखं काय आहे? चांगली शिकली तर कुठं तर माझ्यासारखी नोकरी करील, तिला चांगलं स्थळ मिळेल. आजकाल सगळं शिक्षणावर चालतं, नाहीतर आपल्यासारखं समजा आयुष्य रस्त्याकडेला या पालात चढावे लागेल.
शाळा शिकून काय करायचं? घरात खायला आणणार ना? तिच्या शाळेला पैसे कुठून आणायचं? त्या पैसे कुठं ठरते काय बघू.
तिचा शाळेचा खर्च मी बघतो, तुम्ही त्याची काय बी काळजी करू नका. आणि लग्न करायची काय मोठी वेळ झाली? आत्ता कुठं ती 6 वर्षाची आहे. तुम्ही तिकडे काय पण करा, मी इमीला शाळेत घालणार म्हणजे घालणार.
तुझा का असाच आहे. तुझ्या भक्ताला शाळेत घालताना असंच केलं. त्यावेळेला तुझी आजी गावाकडे जाऊन राहिली, म्हणून तू आणि तुझ्या भावंडांनी शाळा घातली. तू म्हणतोस तर ठेव जन्म इम्या, शिकली तर शिकली.
तुम्ही माझ्या लेकरं काय करायचं ते करा. उद्या पुढचं लगीन झालंय म्हणजे घरात घेऊन बसायला लागल.
अहो मामांजी, शाळा शिकल्यामुळे इमूचं लग्न होणार नाही असा तुमचा गैरसमज आहे. माझ्याकडे बघा, मी एका पायाने अधू असल्यामुळे उद्या कुणी लग्न नाही केलं तर कुठेतरी नोकरी तरी करशील म्हणून माझ्या दादानं मला शाळेत घातलं होतं. आणि हो, मुलगी शिकली तर दोन्ही घरं सुधारतील.
इमे, तू इथेच राहा, काय करायचं ते कर, जातो आम्ही. चल ग.
माझी सहल काढत बसू नका, शाळेत जात जा, वहिनी बरोबर भांडत बसू नका, ध्यान देऊन शाळा शिक म्हणजे झालं.
सुमन, ही पाटी दप्तर घे आणि इमीला शाळेत जाऊन दे.
बरं बरं. चल विमल, शाळेला जायचं. शाळेला जायचं, मग तर मजाच मजा.
शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. रोज शाळेत जाऊन आम्ही खूप खूप शिकणार. खूप मित्र मैत्रिणी, मजाच मजा येणार. अभ्यास, खेळ, नाच गाणी यात आम्ही रमणार. शिक्षण
नमस्कार बाई. नमस्कार. कसं काय येणं केलं? काय काम काढलं? इमूचं शाळेत नाव घालायचं आहे. मुलीचं पूर्ण नाव काय? विमल नामदेव भोसले. आणि तिची जन्मतारीख? आता तिची जन्मतारीख तरी आम्हाला कुठं ठाऊक आहे? तिची जन्मलेलं साल तेवढं माहीत आहे. लिहा अंदाजे. बरं बरं, ठीक आहे. हा नारळ आणि 1.25 रुपया घ्या आणि हिच्या शाळेचं नक्की करा. बरं झालं तू विमलला शाळेत घेऊन आलीस, नाही तर ती आई बाबांसोबत या गावाहून त्या गावी, त्या गावाहून या गावी फिरतच राहिली असती आणि कायमची अडाणी राहिली असती. तुझ्यासारख्या शिकल्या सवरल्या मुलींची गरज आज या समाजाला आहे. ए इमू, पाटी घेऊन इकडे ये. जा, पाटीवरील अक्षरे गिरव. बाई, हिला चांगली शाळा शिकवा. चांगली शाळा शिकवून मोठी अधिकारी बनवायचं आहे आम्हाला. काय ग विमल, करशील ना अभ्यास?
होय होय होय, करेन अभ्यास. खूप मोठी होईल.
वा, छान. तर मग आता तुझं शिकायचं नक्की झालं. बघा मंडळी, विमलच्या दादा वहिनीसारखं आपण देखील मुलींच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं तर अशा अनेक क्रांतीज्योती सावित्री बनतील. मुलगा मुलगी एक समान.
दोघांनाही शिकवा समान.
मुलगा मुलगी एक समान.
दोघांनाही शिकवा समान.
धन्यवाद.